यापेक्षा मी महाराष्ट्राला काय देणार, माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय देणार, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना काय देणार, हे पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, ऊस असेल या ठिकाणी, सोयाबीन असेल, कापूस असेल, यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने विचार केलेला आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहू, कारण आमच्या तिजोरीवर सगळ्यात पहिला अधिकार माझ्या बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना मोबदला आणि योजनांमध्ये आम्ही दिले. आणि म्हणून आज तुम्ही एकदम काय ते ब्ल्यू सफायर म्हणजे नीलमणी, निळा रंग हा वैभवाचा प्रतीक आहे. आणि म्हणून तुमचं वैभव हे वैभव आहे तुमचं, हे वैभव आहे. पैसे किती, सक्त मालमत्ता किती, यापेक्षा सोबत लोकांचं प्रेम किती याला महत्व. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी एकच सांगतो, जालना जिल्हा दुष्काळी अनुदानातून बिलकुल वगळणार नाही.